राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
दैनिक युवक आधारचे कार्यकारी संपादक सुरेश भोईर यांच्या नवीन वास्तूचा गृहप्रवेश व सत्यनारायण पूजेनिमित्त पनवेलपासून जवळच विचुंबे या ठिकाणी आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी, दैनिक युवक आधार टीम यांनी उपस्थिती दर्शवली. सुंदर उभारलेल्या वास्तूचे सर्वांनी कौतुक केले. तर सुरेश भोईर यांनी वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी सुरेख घर निर्मिती केली असून नातेवाईकांनी मोठे सहयोग दिला असल्याचे सांगून सुरेश भोईर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. युवक आधारचे संपादक संतोष आमले, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप पाटील यांच्यासह अनेक आधारच्या टीमने उपस्थिती दर्शवत धार्मिक सोहळ्याचा आनंद घेतला.
संत कृपा झाले झाले, संत कृपा झाले झाले, संत कृपा झाले झाले, इमारत फळा आले आले, इमारत फळा आले आले, संत कृपा झाले.
आपण आहोत युवक आधारचे कार्यकारी संपादक सुरेश भोईर यांच्या घराच्या वास्तुशांती आणि गृहप्रवेशाच्या निमित्त या ठिकाणी त्यांचे सगळे आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी या ठिकाणी सत्यनारायण पूजेच्या दर्शनासाठी आले आहेत. अनेक त्यांचं सहयोगी मित्रपरिवार या ठिकाणी आला आहे. सर, काय सांगाल, अतिशय पनवेलपासून जवळच असलेल्या विचुंब्यामध्ये आपण अतिशय भव्य दिव्य वास्तू या ठिकाणी उभारलेली आहे. सुंदर डेकोरेशन, मनाला समाधान लाभेल अशा प्रकारचं या ठिकाणी अ, कलाकृतीमध्ये आणि सुंदर अ, आकर्षक असं घर तुम्ही उभारलेलं आहे. प्रत्येकाला असं घरात राहण्याचा मोह होईल अशा प्रकारचं तुमचं घर आहे. काय सांगाल, या याच्या पाठीमागची पार्श्वभूमी, तुमची मेहनत कशा प्रकारची आहे?
नमस्कार. मी तर पहिला ध- धन्यवाद देतो Adarsh Bharat माझा माझाला तर ते माझ्या इथे आलेत आणि माझ्या इथे अ, बाईट घेत आहेत आणि इथे सर्व उपस्थित असलेले माझे अ, पाहुणे मंडळी, माझे मित्रमंडळी खरोखर इथे आले. माझ माझं जी वास्तुशांती आहे घराची, माझं स्वप्न होतं दोन हजार बाराला जेव्हा ज्यावेळी मी घ घर अ, माझं मोडीत केलं घर आणि त्या अ, घ- घरावर मी हा घ- घर वा वास्तविक करण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीला बारा वर्ष झाली. बारा वर्षाचं अर्धवट घर होतं. माझी इच्छा होती का वडिलांनी माझ्या हा घर बघितला असता तर माझ्या मनाला समाधान झालं असता. वडिलांची एक इच्छा होती, पण त्या त्यांना ती अपूर्ण राहिली. पण हा घर पूर्ण करायला मी हे धन्य मानतो आणि आई वडिलांचं स्वप्न मी साकार केलं असंही मला आनंद वाटतो खूप. तर मा माझ्या हे करण्यामागं असंच प्रत्येकाने एक स्वप्न प- मनाशी बाळगावं आणि प्रत्येकाने ही आ, बाल मान परंतु जे येतात ती लोक माझ्या घरी स्तुती करतात, मला चा- बोलतात का भो- भोईर तुम्ही चांगलं घर बनवलं. खरोखर मला आनंद वाटते, माझा म- छाती फुलून जाते या गोष्टीने. एवढंच सांगू शकतो का प्रत्येकाने प्रयत्न करा आणि उंच भरारी घ्यावं.
भोईर साहेबांनी सांगितलेलं आहे की आईवडिलांचं स्वप्न होतं तो साकार करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि प्रत्येकाने असं स्वप्न उराशी बाळगून आपल्या जीवनामध्ये उन्नती साधण्याचं त्यांनी एक आवाहन केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत युवक आधारचे संपादक संतोष आमले सर. सर, काय सांगाल, आपला एक सहयोगी मित्र आपल्यासोबत असणारा एक कार्यकारी संपादक आज एक उंचीमय सुंदर घरात आज त्यांचा प्रवेश झाला आहे, काय सांगाल?
अ, नक्कीच मी प्रथम त्यांना आपल्या दैनिक युवक आधारच्या अ, वतीने त्यांना मी त्यांचं अभिनंदन करेन, कारण पत्रकारी क्षेत्रामध्ये त्यांची नेहमीच धडपड आणि प्रामाण्यपणाने त्यांनी केलेली मेहनत ही सातत्य आम्ही पाहत आलेलो आहे आणि त्यांनी घेतलेली जी भरारी आहे पत्रकार क्षेत्रात सुद्धा त्यांनी चांगली ब- मोठी भरारी घेतलेली आहे. माझ्यासोबत त्यांनी अनेक वर्षापासून पत्रकार क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत आणि आत्तासुद्धा दैनिक युवक आधारचे कार्यकारी संपादक हे पद भूषवत असताना महाराष्ट्रभर त्यांची चांगली ओळख त्यांनी या पत्रकार माध्यमातून त्यांनी अ, अ, निर्माण केलेली आहे. आणि खरोखर त्यांना मी पहिल्यापासून पाहतोय, कारण त्यांची जी तळमळ होती आपलं घर असावं, एक चांगलं सुसज्ज असं मोठं आपला घराचं वास्तू तयार व्हावी आणि त्या अ, त्या स्वप्ना मनाशी बाळगून त्यांनी हे मोठे प्रयत्न केलेत आणि खरोखर आज आपण पाहताय की एक सुंदर असं घर, एक स्वप्नातलं घर त्यांनी ते तयार केलेलं आहे. याचा खूप अभिमान वाटतो आणि आम्हालाही खूप आनंद होतो की आमचे सहकारी हे एक स्वप्न जे ब- पाहिलं होतं आणि ते साकार करताना केलं आणि ते आज साकार झालेलं पाहताना आमच्या आम्हाला खूप आनंद होतोय. त्यांना आमच्या दैनिक युवक आधार म्हणजे आमच्या म्हणजे आपल्या सर्व दैनिक युवक आधार परिवाराकडून त्यांना त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि अ, खूप शुभेच्छा. असंच तुम्ही प- उंच भरारी घेत जावा. आपला सर्व दैनिक युवक आधारचा परिवार तुमच्या पाठीशी नेहमीच असणार आहे. त्यामुळं तुम्हाला पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हे वास्तू उभारण्यात माझ्या अर्धांगिनीचा मला पूर्ण पाठिंबा आहे आणि माझ्या बहिणी, माझ्या भाच्या आणि माझा मुलगा नयन भोईर, हिमानी भोईर यांनी या वास्तूमध्ये एवढा मला म- मदत केली का रा- रात्र अपरात्री मला कुठल्याही मदत किंवा कुठलीही गर या धावपळ करायची असेल तर मला त्यांचा सहकार्य लागला. खरोखर मी त्यांचा धन्यवाद करतो. बस एवढंच बोलतो.
या ठिकाणी उरणचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप पाटील सर आहेत. सर, काय सांगाल, अतिशय आपला सहयोगी मित्र, आपल्या युवक आधारचे टीम मधलं एक व्यक्तिमत्व आज सुंदर घरामध्ये त्यांचा प्रवेश झाला आहे, काय सांगाल या अनुषंगाने?
अ, सर्वप्रथम मी या दोन्ही उभयतांना आशीर्वाद देतो, कारण त्यांच्यापेक्षा वयाने मोठा आहे. त्याच्यानंतर एक नमूद करण्यासारखी गोष्ट आहे की वडिलांनी पाहिलेलं स्वप्न त्यांनी आज पूर्ण केलं आहे. बरीचदा अशी गोष्ट होते की वडील स्वप्न पाहतात आणि ते पूर्ण होते हे पाहण्यासाठी ते राहत नाही, परंतु ती जिद्द बाळगून भोईर साहेबांनी आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. हे स्वप्न पूर्ण करताना त्यांच्या अर्धांगिनी होत्या, त्यांची मुलं बाळं होती, त्यांची भाचवंड होती, या सर्वांनी त्यांना मेहनत आणि सहकार्य केलं.
आणि त्यांनी सुंदर संदेश एक दिला या ठिकाणी की युवक आधारचे आणि अन्य पत्रकारांनी हा आदर्श लक्षात ठेवून या ठिकाणी चांगल्या प्रकारची वास्तू प्रत्येक पत्रकाराची व्हावी ही त्यांची शुभेच्छा आहे आणि ती शुभेच्छा सत्यनारायणाच्या चरणी पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
प्रदीप पाटील सरांनी या ठिकाणी सर्व टीमचा अशाच वास्तू उभ्या राहतील अशा सत्यनारायण चरणी प्रार्थना केली आहे. आणि भोईर सरांनी या ठिकाणी आपल्या पाठीमागं पत्नीसह सगळ्या नातेवाईकांचा, बहिणींचा, सगळ्यांचा सहयोग आहे आणि अशा प्रकारच्या त्या सहयोगातून ही वास्तू उभी राहिलेली आहे. आणि अशाच प्रकारचं सर्वांचं योगदान जर राहिलं तर नक्कीच माणूस उंची गाठतो. आणि भोईर सरांना Adarsh Bharat Majha वतीने भविष्यात अशीच वाटचाल त्यांची उंचीमय राहण्यासाठी शुभेच्छा देतो. Adarsh Bharat Majha विचुंबे.
नमस्कार.